नमस्कार शेतकरी बंधू, शेतकऱ्यांनो अखेर फायनली शेतकऱ्यांच्या आता पी एम किसान संदर्भातील आणि नमो शेतकरी संदर्भातील पुढील येणाऱ्या हप्त्यांची प्रतीक्षा आता इथे संपलेली. राज्यातील तसंच देशातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की आता लवकरातच पी एम किसान आणि नमो शेतकरीचे पुढील हप्ते हे एकत्रितच वितरण होणार आहे. आता बरेच काही शेतकरी परत कमेंट करतील की एकत्रित कसे वितरण होणार, काय वितरण होणार, तर नेमके या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. कारण की मागील आठवडाभरामध्ये पी एम किसान त्याचबरोबर नमो शेतकरी या योजनेवरती भरपूर प्रमाणात सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवण्यात आलेत, बऱ्याच काही तारखा सांगण्यात आल्या. तर नक्कीच शेतकऱ्यांना जसं की तुम्ही आपल्याला मागील व्हिडिओ जर कधी बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही आपण दिलेली जी तारीख होती तर त्याच तारखेला हप्ता वितरण होणार आहे. आता बरेच शेतकरी परत कमेंट करतील की ती कोणती तारीख होती किंवा तो व्हिडिओ बघायला जाईल, तर नक्कीच ह्याच व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ देखील पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता येत्या काळातील असल्याच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. परंतु शेतकऱ्यांना आता नुसती तारीख जाहीर होणं किंवा हप्ता कधी येणार याचे पैसे मिळवणं हे महत्त्वाचं नाही सर्वांसाठी टॉपिक, तर टॉपिक हा महत्त्वाचा आहे, हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे ते शेतकरी बनवणं. आता तुम्ही म्हणसाल की हे काय दाखवू लागलाय, तर आपण वेळोवेळीच बऱ्याच मागील व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की जर कधी पुढील हप्ते तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी आणि इतर हे गव्हर्नमेंटच्या ज्या की सरकारी धोरणाचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुमच्याकडे हे आयडेंटिटी कार्ड असणं आवश्यक आहे. आता हे कोणतं आहे तर तुम्ही बघू शकता. तर शेतकरी म्हणून हे farmer U I D card म्हणजेच अर्थातच farmer unique I D card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, जसा की आधारचा एक नंबर असतो तसा हा याचा नंबर आहे जे जे की तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती हा फोटो आहे, तर मी प्रायव्हसीसाठी हा फोटो इथे म्हणजेच की याच्यावरती बोट ठेवलेले आहे. तर फा सर्व काही आधारसारखे असतात. नंबर एकला तुमचं युजर नेम सर्व काही असतात, त्या त्याचबरोबर क्विक आयडेंटिफिकेशन नेम ऑफ जे सर्व काही डेट ऑफ बर्थ सर्व काही त्याच्यावरती असतात. आणि हे काढण्यासाठी काय मिळवण्यासाठी काय काय प्रोसेस होती बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये आपण ती सांगितली होती. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना जवळपास सत्तर टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांना त्यांच्याकडे प्राप्त झाले. जसे की शेतकऱ्यांना हे जे आहे की पोस्टाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना अवेलेबल झाले, कारण की ज्यांनी ज्यांनी या कार्डसाठी अप्लाय केलं होतं त्यांना हे आपलं आता इथे आले. आता प्रश्न असा उठतोय की बरेच काही शेतकरी कमेंटमध्ये प्रश्न विचारले की नेमकं ज्यांच्याकडे ह्या कार्ड नसेल, अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र farmer unique I D card नसेल तर आम्हाला हप्ता भेटणार का नाही? तर नक्कीच शेतकरी याचं उत्तर आहे नाही भेटणार, कारण की शेतकरी म्हणून जे की हप्ता वितरणासाठी जेवढा पण विलंब केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी झाला आहे, तर याच सर्व काही कामकाजामुळे ते हप्त्याचं वितरण जे की पुढे ढकलण्यात आले नसता मागील काळातच विसाव्या हप्त्याचं वितरण हे मोदींच्या माध्यमातून होणार होतं, अशी माहिती केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून जारी करण्यात आली. त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळाच्या देखील सॉरी राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून देखील हीच माहिती देण्यात आली आहे. आता ज्यांचं यांचे farmer unique I D card नाही त्यांना हप्ता भेटण्याचे जवळपास नव्वद टक्के नो चान्स आहे शेतकरी, नो खूपच कमी चान्स आहे की त्यांना तिथे हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये हा वितरण होऊ शकतो. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडेल की आम्ही तर अप्लाय केलेले आहे, परंतु अद्याप आमचं कार्ड आमच्याकडे आले नाही. जसं की काही ठिकाणी काही तालुक्यामध्ये काही गावामध्ये पोस्ट त्यावर देखील स्लो असते, त्यामुळे ते लवकरात लवकर ते मिळत नाही. तर नक्कीच शेतकऱ्यांना त्यांना नक्कीच हप्ता भेटेल. जर कधी तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे फॉर्म युनिक I D कार्डसाठी अर्थात शेतकरी विशेष ओळखपत्र याच्यासाठी झालेलं असेल तर नक्कीच आता काळात तुम्हाला जे येणारे हप्ते ते आता इथे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी किंवा एका महिन्यापूर्वी ही देखील माहिती देण्यात आलेली होती, ज्यांचं जे की लँड सीडिंग लँड अपडेट तिथे ॲक्टिवेट नाही, ते एस नाही, त्याचबरोबर तुमची के वाय सी स्टेटस एस नाही, त्यांना देखील आता येत्या काळात हप्ते भेटणार नाही. तर त्यांना देखील तुम्हाला सांगू शकतो की त्यांना देखील हप्ते भेटण्याचे खूपच इथे कमी चान्सेस आहे. अद्यापही तुम्ही तुमची के वाय सी इथे चेकआउट करू शकतात, कारण की लवकरातच हप्ता वितरण होणार आहे. आता हा शेतकरी बरेच आपल्या व्हिडिओमध्ये प्रतीक्षित आहे, ते म्हणजे हप्ता वितरणाची काय नेमकं तारीख आहे आणि आपण मागील व्हिडिओमध्ये काय सांगितली होती. तर शेतकरी येत्या आपण आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या ह्याच चॅनलवरती, त्याच्या माध्यमातून सांगितलं होतं की जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे की पी एम किसानचा विसावा हप्ता वितरण होईल. तर शेतकऱ्यांना त्याच्याच पाठोपाठ जे की पी एम किसानचा झाला की नमो शेतकऱ्याचा देखील होईल. तर नक्कीच तुम्हाला शेतकरी म्हणून सांगू शकतो की आता लवकरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील आहे, त्याच्याचा पार्श्वभूमीवरती जे की पी एम किसान आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचा हे दोन्ही हप्ते वितरण होणार आहे शेतकऱ्यांना, कारण की मागील पंधरा ते वीस दिवसापासून किंवा एका महिन्यापासून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे जे की आंतरराष्ट्रीय विदेशी दौरे ते चालू होते परराष्ट्र संबंध स्ट्रॉंग करण्यासाठी, तर त्याच कारणामुळे अद्यापही हप्ते वितरण इथे झालं नाही आणि जे की तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं. आता तारीख काय असू शकते, तर नक्कीच शेतकऱ्यांना तुम्हाला तारीख फिक्स सांगू शकतो की पंचवीस जुलैपासून ते तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या तारखांमध्ये नक्कीच हप्ता वितरण होणार. आता कशाच्या आधारावर तुम्हाला सांगू शकतो की बिहारमध्ये एक कार्यक्रम किंवा त्या इतर राज्यामध्ये आहे, आता ते कोणत्या ठिकाणी ते आपण फिक्स तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु अशी माहिती समोर आली की नक्कीच त्या दौऱ्याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करणार आहे आणि तेथूनच जे की पी एम किसानचा विसावा हप्ता सर्व देशातील संपूर्ण लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा वितरण करण्यात येईल आणि त्याच्याच पाठोपाठ जे की नमोचा देखील सातवा हप्ता वितरण होईल. तर बऱ्याच काही फेक न्यूज बांधल्या की बावीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला सॉरी तेवीस तारखेला एकवीस तारखेला असा हप्ता वितरण होईल. तर नक्कीच शेतकऱ्यांना हे काही म्हणजे बरोबर नाही. जी तारीख आहे ती पंचवीस ते तीस जुलै ह्या हप्त्यासंदर्भात आहे, जसे की आपण मागील व्हिडिओमध्ये देखील हीच तारीख शेतकऱ्यांना सांगितली होती. आणि महत्त्वाचं जे जे आहे ते म्हणजे हेच आहे, जर कधी हे तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हप्ता भेटणं खूपच मुश्किल आहे, नसता भेटू पण देखील शकत नाही. परंतु ज्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सक्सेसफुली दाखवत आहे तर त्यांना नक्कीच भेटेल, त्यांनी कोणते टेन्शन घ्यायचे काम नाही. तर नक्की शेतकरी व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मी एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.